स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्या घरातला जो मेन पॉईंट म्हणजे डस्टबिन, जो डस्टबिन आहे तो आपल्याला आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य दिशेला ठेवणं हा अत्यंत शुभ सांगितलेला आहे. आणि जर आपण वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घरामध्ये जर डस्टबिन व्यवस्थित ठेवला नाही तर त्याचे जे वाईट परिणाम आहे ते आपल्याला दिसून येतात. आपल्या घरामध्ये धनाची हानी होते, आपल्या घरामध्ये पैसा पुरत नाही, आजार भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये योग्य दिशेलाच आपल्याला आपला जो डस्टबिन आहे, आपला कचरा आहे, जी आपण रात्रभरामध्ये दिवसामध्ये जो झाडू मारतो तो कचरा निघतो, तो योग्य ठिकाणीच ठेवायचा आहे. त्याचे त्याचे जे वाईट परिणाम आहे ते आपल्या घरावर पडायला नको. त्याच्यामुळे वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्याला आपल्या घरातला डस्टबिन कोणत्या दिशेला ठेवायचा आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. कोणती दिशा व्यवस्थित आहे डस्टबिन ठेवण्यासाठी आणि कोणत्या दिशेने ठेवल्याने आपल्याला त्याचे काय परिणाम भोगावे लागतात याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघायचा आहे, प्रत्येक स्त्रीने बघायचा आहे, कारण की प्रत्येक स्त्री ही आपल्या घरातली करती स्त्री असते आणि स्त्री ही आपल्या घरामध्ये आपल्या घरातल्या जे वस्तू असतात त्या वास्तुशास्त्राप्रमाणे ठेवत असते. बघा, प्रत्येकाचंच घर हे वास्तुशास्त्राप्रमाणे नसतं, पण अशा काही गोष्टी आहे त्या आपल्याला वास्तुशास्त्राप्रमाणेच ठेवायच्या असतात. जसं काही आपल्या घरातलं देवघर आहे, नंतर किचन ओटा आहे, नंतर आपल्या पाण्याचा माठ आणि हा जो डस्टबिन हा योग्य दिशेला जर ठेवला तर त्याचे चांगलेच परिणाम आपल्याला दिसून येतात. आणि आपल्या घरामध्ये ज्या हानी होतात, पैशाची हानी होते, पैसे टिकत नाही, आजारपण येत असतो, तर ह्या ज्या कारणं असतात ते ह्या छोट्या छोट्या कारणांवरूनच आपल्या घरामध्ये हे सगळे प्रश्न निर्माण होत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या घरामध्ये ज्या ह्या ज्या वस्तू आहे, भले आप तुमच्या घरामध्ये जागेच्या अभावाकारणाने तुम्हाला या वस्तू ठेवता येत नसतील, पण ह्या ज्या छोट्या दोन तीन वस्तू आहे त्या नक्कीच आपल्याला वास्तुशास्त्राप्रमाणे ठेवायचं आहे. पहिलं म्हणजे आपलं देवघर आणि नंतर दुसरं म्हणजे आपला किचन ओटा, नंतर न आपल्या देवचे पाण्याचा माठ असतो तो, आणि हा जो डस्टबिन, ह्या वस्तू आपल्याला वास्तुशास्त्राप्रमाणेच आपल्या घरामध्ये ठेवायच्या असतात. आता मी तुम्हाला सांगते, आपण भरपूर कष्ट करतो, राब राब राबतो, तरीसुद्धा आपल्या घरामध्ये पैसे टिकत नाही, पैसे राहत नाही. भरपूर कष्ट करून सुद्धा आपल्या घरामध्ये पैशाला, धनाधान्याला बरकत राहत नाही. तर आपण ह्या अशा चुका करत असतो, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येत नाही. कारण की लक्ष्मी माता ही सात वेळेस आपल्या दरवाजासमोर येत असते आणि आपल्या दरवाजामध्ये, आपल्या घरामध्ये जर एवढ्या प्रमाणात नकारात्मक शक्ती असेल तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कसं बरं प्रवेश करणार. आपले कितीही कष्ट केले तरीसुद्धा आपल्याला नशिबाची साथ नसली, नशिबाची साथ नसली तरी नशिबाची साथ नसते, कष्ट करून सुद्धा आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही आणि त्याच्यात आपण ह्या अशा चुका करत असतो, त्याच्यामुळेच आपल्याला हे परिणाम भोगावे लागतात. तर हे जे छोटे छोटे परिणाम आहे ते प्रत्येक स्त्रीने आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी, आपण जो पैसा कमवतो त्याच्यासाठी ह्या वस्तू आहे ज्या योग्य दिशेलाच आपल्याला ठेवायच्या आहे. आता योग्य दिशा आता तुम्हाला सांगते, तुम्हाला सांगते पहिलं म्हणजे पहिली चूक बायका काय करतात बघा, स्त्रिया काय करतात. पहिली चूक म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा का टिकत नाही पहिले सांगते. पैसा का टिकत नाही, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, सारखा आजारपण येत असतो, सारखं काही काही दुखत असतं, पैसे वाया जात असतात, धनी आदो धनी धनाची हानी होत होते, कुठं ना कुठं पैसे तुमचे वायाच जातात. भले कितीही पगार तुमच्या घरामध्ये असू द्या, पण तो पगार तुमचा महिना येण्याच्या अगोदर संपत असतो. तर ही जी चूक आहे म्हणजे बघा, भरपूर स्त्रिया आपल्या जो गॅसचा ओटा आहे त्या ठिकाणी सुद्धा डस्टबिन ठेवत असतात. डस्टबिन त्या ठिकाणी ठेवत नाही, कारण की जे किचन आहे ते अन्नपूर्ण मातेचं निवासस्थान आहे आणि त्याच ठिकाणी जर आपण आपला कचऱ्याचा डब्बा ठेवला तर आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात नकारात्मक शक्ती येते आणि आपल्या घरामध्ये कसं बरं धनधान्य पुरणार, धन धनधान्य पुरत नाही, लक्ष्मी माता नाराज होते. तिथं अन्नपूर्णा मातेचा वास आहे आणि आपण तिथंच जी घाण आहे ती आपण आपल्या गॅसच्या ओट्याखाली ठेवलेली असते. ती घाण कधी ती घाण सकारात्मक शक्ती तर सोडतच नाही, पण नकारात्मक शक्ती एवढ्या प्रमाणात आपल्या घरामध्ये घा पसरत असते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आजार येतो, आजारपण येते, आर्थिक प्रश्न निर्माण होतात, अडचणी निर्माण होतात, काहीतरी पैशाची हानी होत असते. त्याच्यामुळे कधीच चूक करू नका, आपल्या गॅसच्या ओट्याखाली आपल्याला कचऱ्याचा डब्बा ठेवायचाच नसतो, म्हणजे जो डस्टबिन आहे तो आपल्याला आपल्या गॅसच्या ओट्याखाली ठेवायचा नसतो. दुसरी चूक नंतर न ती म्हणजे पहिली चूक, नंतर आता दुसरी चूक सांगते. बघा, आपला जो मेन डोर आहे म्हणजे मेन दरवाजा आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या घरातला जो डस्टबिन आहे तो ठेवायचा नसतो, कारण की सात वेळेस लक्ष्मी माता आपल्या दरवाजाच्या बाहेर येऊन जाते आणि ज्या घराचा दरवाजा सुशोभित असतो, दिवा लावलेला असतो, रांगोळी काढलेली असते, उंबरठ्याची पूजा केलेली असते, त्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. आणि ज्या घरामध्ये ज्या घराच्या समोर कचऱ्याचा डब्बा ठेवलेला असतो त्या ठिकाणी लक्ष्मी माता आल्या पावली निघून जाते, त्या घरामध्ये ती प्रवेश करत नाही. त्या घरामध्ये फक्त कटकट असते, वादविवाद असते, अलक्ष्मी त्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याच्यामुळे आपल्याला जो आपला डस्टबिन आहे तो आपल्याला आपल्या मेन डोअरच्या समोर सुद्धा ठेवायचा नाही. आणि दुसरं म्हणजे आता दुसरी चूक केली तुम्ही, आता ही आता तिसरी चूक सांगते. बघा, भरपूर स्त्रिया आपल्या घरामध्ये डस्टबिन बघा डस्टबिनच्या ऐवजी असे पिशव्या असतात, कॅरी बॅग असतात, कॅरी बॅगमध्ये असं कोंबून कोंबून कचरा भरत असतात आणि तो कचरा कुठंतरी म्हणजे आपण फुलांचा कचरा असतो बघा, तो देवांजवळ साचवलेले भरपूर फुलं असतात, ते फुलं आपण आपल्या याच्यात कोंबून कोंबून एका ठिकाणी देवाच्याच ठिकाणी ठेवत असतात. त्याच्याने नकारात्मक शक्ती एवढ्या प्रमाणात तुमच्या घरामध्ये घुसत असते आणि तुम्ही म्हणतात आम्ही दोन दोन तास देवाजवळ बसतो, देवाची आराधना करतो, तरी देवाचं म्हणजे देवाची पूजा केल्याने सुद्धा माझ्या घरातले प्रश्न समाप्त होत नाही, कटकट समाप्त होत नाही, वादविवाद होतात, आजारपण येतो, पैसा टिकत नाही. तर हेच ते तिसरं कारण आहे की आपण ही सुद्धा चूक करत असतो. आणि जे सुकलेले फुलं आहे ते आपण आपल्या घरामध्ये कोंबून कोंबून आपल्या देवघराजवळच ठेवत असतो. ही तिसरी चूक. आता तुम्हाला सांगते की आपल्याला योग्य दिशे योग्य दिशा आणि कोणत्या दिशेला आपल्याला ठेवायचं आहे आणि कोणत्या दिशेला ठेवल्याने आपल्याला काय हानी होते. आता त्याच्यातलंच पहिलं सांगते तुम्हाला. बघा, वास्तुशास्त्राप्रमाणे असं सांगितलेलं आहे की पूर्व जी दिशा आहे त्या पूर्व दिशेला सुद्धा आपल्या घरातला जो कचरा आहे, डस्टबिन आहे, तो ठेवायचा नसतो. का ठेवायचा नसतो? कारण की तिकडची जी दिशा आहे ती अत्यंत शुभ दिशा आहे. तिकडनं सूर्य भगवानांचा निवास म्हणजे सूर्य भगवानाचं निवासस्थान आहे. सूर्यकिरण तिकडनं पडत असतात आणि तिकडनं पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते. आणि आपण काय करतो, तिथं नकारात्मक शक्तीचा डब्बाच ठेवून देतो. म्हणजे जो कचरा आहे तो आपण पूर्व दिशेला ठेवतो. याच्यामुळे काय होतं तुम्हाला सांगते, आर्थिक प्रश्न आपल्या घरावर निर्माण होतात. नंतर न ह्या चुकामुळे आपल्या घरातले जे धन आहे त्याची हानी होते. आपल्या घरामध्ये धन पुरत नाही, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत नाही आणि टिकत सुद्धा नाही आणि आपला आपल्या घरातल्या लोकांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहत नाही. त्याच्यातलं आता दुसरं सांगणार आहे, दुसरी दिशा म्हणजे उत्तर दिशा. बघा, उत्तर उत्तर आणि पूर्व, उत्तर पूर्व दिशाचा कोपरा, उत्तर पूर्व दिशेचा कोपरा म्हणजे ईशान्य कोपरा. आता हा ईशान्य कोपरा म्हणजे आपल्या देवांचं स्थान, म्हणजे ज्या ठिकाणी देवांचं देवघर मानलं जातं, देवाची पूजा केली जाते, देवांचा तिथं वास असतो आणि त्याच दिशेने आपल्या घरामधून देव प्रवेश करत असतात. आणि त्याच ठिकाणी जर आपण आपल्या आपला डस्टबिन ठेवला तर आपल्या घरामध्ये देवांचा आशीर्वाद राहतो का? नाही. आपल्या घरामध्ये देवांचा आशीर्वाद नाही राहत. आपल्या घरामध्ये अलक्ष्मी निवास करते, अलक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत असते आणि अलक्ष्मी आपल्या घरामध्ये आली तर तुम्हाला माहीत आहे त्या घरामध्ये कधी सुख राहत नाही, आरोग्य चांगलं राहत नाही. त्या घरामध्ये सतत कटकट, वादविवाद असतात. त्या घरातल्या लोकांचं लोकांमध्ये एकमेकांशी पटत नाही. त्या घरातले परिवार कधीच असं एकोपा निर्माण होत नाही. तर ह्या ज्या चुका आहेत त्या आपण करत असतो आणि ती स्त्रीच करत असते या चुका, कारण की तीच संपूर्ण घर सांभाळत असते आणि आपला नवरा कितीही राब राब कष्ट करतो कष्ट करतो बिचारा ते आपल्यासाठी, आणि आपण अशा चुका करत असतो आणि आपण कुणाचं ऐकत सुद्धा नाही आणि आपण त्याच ठिकाणी डबा ठेवतो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर ह्या जी उत्तर पूर्व जी दिशेचा जो कोपरा आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला ठेवायचा नाही, हे नाही तर वास्तुशास्त्राप्रमाणे याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्याच्यातलं आता तिसरं सांगणार आहे, घरातली जी उत्तर दिशा आहे, जी उत्तर दिशा आहे ती कुबेर देवांची आहे. त्या दिशा त्या दिशेकडून पैसा येत असतो, लक्ष म्हणजे कुबेर देवांचं ते स्थान मानलं गेलेलं आहे. आणि त्या दिशेला जर आपण आपला डस्टबिन ठेवला तर त्याचे परिणामसुद्धा त्याच्याने काय होतं, आपल्या घरामध्ये धनाची हानी होते. काही ना काही कारणास्तव आपल्या घरातलं जे धन आहे ते आपल्या घरामध्ये पुरत पण नाही. कितीही पैसा आला तरी तुमच्या घरामध्ये तो पुरत नाही आणि तुमचं धन हे कुठल्या ना कुठल्या मार्गाने बाहेर जात असतं, कारण की आपण जर उत्तर दिशेला आपल्या घरातला डस्टबिन ठेवला तर. आणि नंतर ना तुम्हाला आता सांगते चौथं, पूर्व आणि उत्तर दिशेला चुकूनही डस्टबिन ठेवू नका. घ बघा, पूर्व आणि उत्तर दिशेला कधीच आपल्या घरातला जो डस्टबिन आहे, कचरा आहे तो कधीच ठेवू नका. असं केल्याने आपल्या घरामध्ये निराशा येते, संकटे येतात, आर्थिक प्रश्न निर्माण होतात, आजारपण येतो, आरोग्य घरातल्या लोकांचं चांगलं राहत नाही. लहान बाळ असेल तर त्याला सारखी सतत सर्दी होत असते, डोकंदुखी होत असते, घरामध्ये सतत काही ना काही अडचणी निर्माण होत असतात. त्याच्यामुळे पूर्व आणि उत्तर दिशेला आपल्याला आपल्या घरातला जो डस्टबिन आहे तो बिलकुल ठेवायचा नाही, ही चूक करायची नाही. हे वास्तुशास्त्राप्रमाणे बिलकुलही चांगलं सांगितलेलं नाही. आता तुम्ही म्हणणार, आता ह्या ज्या गोष्टी आहे तुम्ही म्हणतात पूर्वेला ठेवू नका, उत्तरेला ठेवू नका, मग ठेवायचा कुठं? ते सुद्धा सांगणार आहे की तुमचा डस्टबिन तुम्हाला कुठल्या दिशेला ठेवायचा आहे आणि तो त्याच ठिकाणी चांगला मानला गेलेला आहे. तर पिण्याचं पाणी बघा, आता मी तुम्हाला सांगितलं ना की देवघर, पिण्याचं पाणी, नंतर न गॅसचा ओटा, नंतर ना आपला डस्टबिन, ह्या ज्या वस्तू आहे या आपल्याला वास्तुशास्त्राप्रमाणेच ठेवायच्या असतात. भले तुमचं घर वास्तुशास्त्राप्रमाणे नसेल पण ह्याचप्रमाणे आपल्याला ठेवायच्या असतात. बघा, भरपूर स्त्रिया चुका अजून एक करते. बघा, अजून दुस-, तिसरी चूक तुम्हाला सांगते. आपलं देवघर असतं, देवाचं घर असतं, तर त्या ठिकाणी आपण देवघर ठेवलेलं असतं. वरच्या साईडला आता भरपूर ठिकाणी असतं, जागा नसते तर स्त्रिया काय करतात, वरच्या भिंतीला असे देवघर लावत असतात. पण देवघरला, देवघर लावलं ठीक आहे, पण <coughs> त्याच्या खाली तुम्ही काय करता, जागा मोकळी असते त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही डस्टबिन ठेवतात. ते डस्टबिन ठेवल्याने तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्तीच पसरणार. तुम्ही कितीही देवपूजा केली देववर त्या साईडला आणि खालच्या साईडने जर नकारात्मक शक्ती वाहू लागली तर तुमच्या घरामध्ये सुख कसं राहणार, तुमच्या घरामध्ये पैसा कसा टिकणार? हा हीच तर चूक आपण करत असतो. आणि ह्या छोट्या छोट्या चुकाच आपल्या आर्थिक प्रश्न निर्माण करतात, आपल्या घरामध्ये धन येऊ देत नाही, धनाची हानी करत असतात. तर ह्या ज्या चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाही. तर तुम्ही म्हणणार आता डस्टबिन ठेवायचा कुठं? तर डस्टबिन ठेवण्यासाठी मी तुम्हाला सांगते, डस्टबिन ठेवण्याची जी योग्य दिशा आहे ती आहे नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशेमध्येच आपल्याला आपल्या घरातला जो डब्बा आहे, डस्टबिन आहे तो ठेवायचा असतो. कारण की नैऋत्य दिशा वास्तुशास्त्राप्रमाणे ठेवणे, डस्टबिन ठेवणं हा अत्यंत शुभ मानला गेलेला आहे, म्हणजे चांगली सांगितलेली आहे. नैऋत्य दिशेमध्ये तुम्ही तुमचा घरातला जो डस्टबिन आहे तो ठेवू शकतात. नंतर नाही तर पश्चिम दिशा, पश्चिम दिशेचा जो कोपरा आहे ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमचा तुमचा जो डस्टबिन आहे तो ठेवू शकतात. पश्चिम दिशेचा कोपरा त्या ठिकाणी ठेवू शकता, पश्चिम दिशेला ठेवू शकता. नंतर नैऋत्य दिशेला सुद्धा तुम्ही तुमच्या घरातला जो डस्टबिन आहे, घाण आहे, कचरा आहे तो ठेवू शकतात. पण ह्या ज्या दुसऱ्या दिशा मी तुम्हाला सांगितल्या या दिशेला आपल्याला बिलकुलच डस्टबिन ठेवायचा नाही, नाहीतर आर्थिक प्रश्न निर्माण होतील, धनाची हानी होईल, घरामध्ये धन पुरणार नाही, आरोग्य चांगलं राहणार नाही. या ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या वास्तुशास्त्राप्रमाणे मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.